घराजवळ येऊन कोणी सांगत नाही. गावात जर दर्यापुरात वानवशात कोणी गेला तर वानवशातला माणूस वापस आल्यावर संध्याकाळी घरी सांगत नाही किंवा क्रिमिनल काय आहे, आपल्या सवलती बंद झाल्या हे कोणी तुम्हाला सांगत नाही. माहित होतं का तुम्हाला आतापर्यंत सवलती बंद झाल्या? आपल्या कोर्टानं निकाल दिला, आपल्या सवलती बंद केल्या होत्या कोर्टानं. त्यात कोर्ट काय करते? निकाल देते. निकाल दिल्यावर कोर्ट विचारते सभागृहाले की आता आम्ही हा निकाल दिला, या निकालावर तुमचं सभागृहाचं काय म्हणणं आहे? सभागृह म्हणजे आपण एका माणसाला जर मत दिलं तर तो मत खासदाराला जर आपण 5.5 लाख मतं दिले तर त्या सभागृहातला जो खासदार असतो तो 5.5 लाख मतं गृहीत धरला जातात. आपण आमदाराला जर मत मारले तर तो आमदार 90,000 मतं घेऊन जर हा आमदार गेला असेल तर त्या सभागृहात तो 90,000 बोलत आहे तसं गृहीत धरला जाते. खासदार बोलत असेल तर 5.5 लाख लोक बोलत आहेत असं ते सभागृह गृहीत धरते. म्हणून कोर्टानं याला रिप्लाय मागितला की आम्ही आता या SC STचं आरक्षण रद्द केलं, यांना आता पुढील काळात सवलती भेटणार नाहीत, यांच्या यांना नोकऱ्या भेटणार नाहीत. तुमचं सभागृहाचं म्हणणं काय आहे? कोर्टात एकाही माणसानं असं रिपिटेशन दाखल केलं नाही किंवा कोर्टात पाठवलं नाही किंवा आमचं काही म्हणणं नाही म्हणून. हे शासन, हे सभागृह चुपचाप बसलेलं आहे, हे आमदार खासदार चुपचाप बसलेलं आहे.